विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
नमस्कार, मी Madhukar Bodake, संस्थापक अध्यक्ष, Sahakar Manch फाउंडेशन. Sahakar Manch फाउंडेशनवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण विषय घेणार आहोत विविध कार्यकारी सोसायटीमध्ये काम करणारे सचिव त्यांचं प्रशिक्षण. हे प्रशिक्षण घेण्या अगोदर आपण ह्या प्रशिक्षण घेणाऱ्या संस्थेला थोडं समजून घेऊ. ह्या संस्थेचं मूळ नाव आहे मानद Sahakar Manch समृद्धी फाउंडेशन. ही संस्था पाच ध्येयांसाठी काम करते. एक, सहकार शिक्षण, प्रशिक्षण, संशोधन आणि पर्यावरण. ह्या ध्येयांसाठी काम करत असताना ह्या संस्थेने एकूण पाच त्या ठिकाणी अभियान तयार केलेले आहेत. ही अभियान पाच प्रकारची. पहिलं अभियान आहे डीजी सहकार प्रशिक्षण अभियान. दुसरं अभियान आहे सहकार फॉर यूथ अभियान. तिसरं अभियान आहे महिला सक्षमीकरण अभियान. चौथं अभियान आहे माझी वसुंधरा अभियान आणि पाचवं अभियान आहे बियादान अभियान. अशा ह्या उपक्रमाच्या अंतर्गत ही संस्था सहकार आणि पर्यावरणासाठी काम करते. त्यातील पहिलं जे अभियान आहे डीजी सहकार प्रशिक्षण अभियान, त्या अभियानाअंतर्गत डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करून सहकारातील प्रत्येक घटकासाठी प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं जातं. मुख्यतः दहा प्रकारचे प्रशिक्षण कोर्स या संस्थेने डिझाईन केलेले आहेत. यापूर्वी मी आठ व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. त्याच्यामध्ये कर्मचारी प्रशिक्षण, अधिकारी वर्ग प्रशिक्षण, नंतर एस आर ओ म्हणजे विशेष वसुली अधिकारी प्रशिक्षण, दैनंदिन ठेव प्रतिनिधी प्रशिक्षण, नंतर हाऊसिंग सोसायटी पदाधिकारी प्रशिक्षण, सहकारी संस्थेतल्या सभासदांसाठी प्रशिक्षण, सहकारी संस्थेमध्ये संचालक म्हणून काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांसाठी संचालकांसाठी प्रशिक्षण, असे व्हिडिओ मी ह्या Sahakar Manch यूट्यूब चॅनलवरती, Sahakar Manch फाउंडेशन ह्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. तुम्ही ह्या Sahakar Manch फाउंडेशन ह्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि हे व्हिडिओ तुम्ही थोडे समजून घ्या. आज आपण जो विषय घेतलेला आहे विविध कार्यकारी सोसायटी सचिव प्रशिक्षण. विविध याचा अर्थ होतो अनेक अनेक प्रकारच्या सेवा ज्या संस्थेमध्ये दिल्या जातात त्या संस्थेला विविध कार्यकारी सोसायटी असं म्हणतात. आणि मग केंद्र शासनाच्या धोरणानुसार देशाची जी अर्थव्यवस्था आहे त्या अर्थव्यवस्थेमध्ये सत्तर टक्के सहभाग हा ग्रामीण भागाचा आहे आणि ह्या विविध कार्यकारी सोसायटी ग्रामीण भागामध्ये असतात, गाव पातळीवरती किंवा तालुका पातळीवरती किंवा जिल्हा पातळीवरती. मग ह्या संस्था ज्या आहेत ह्या संस्था खऱ्या अर्थाने आपल्या देशाच्या आर्थिक याचा कणा समजल्या जातात. मग त्यामध्ये हा जो सचिव आहे हा सचिव मध्यस्थाची भूमिका, हा अधिकारी किंवा आपण याला गावाच्या गावच्या भाषेमध्ये भाऊसाहेब असं बोलतो, हा भाऊसाहेब किंवा सचिव हा जो काही विविध कार्यकारी सोसायटीचे पदाधिकारी, कमिटी सदस्य आणि जिल्हा बँकेचे अधिकारी यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं काम करतो. त्या विविध कार्यकारी सोसायटीचं संपूर्णतः कारभार सांभाळण्याचं काम हा सचिव करत असतो. म्हणून सचिव ह्या अधिकाऱ्याला योग्य प्रकारचं प्रशिक्षण जर त्या ठिकाणी भेटलं तर निश्चित पद्धतीने त्या विविध कार्यकारी सोसायटीची चांगल्या पद्धतीने प्रगती होऊ शकते. आजही आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर त्या ठिकाणी विविध कार्यकारी सोसायटी ह्या पाच विभागामध्ये, दहा विभागामध्ये, पंधरा विभागामध्ये काम करणाऱ्या विविध कार्यकारी सोसायटी आपल्याला दिसून येतात. विभाग म्हणजे काय? विभाग म्हणजे कर्ज पुरवठा विभाग, शेतीसाठी लागणारी अवजारे पुरवठा विभाग, खत आणि बियाणे पुरवठा विभाग, कापड विभाग, असे विविध गॅस सप्लाय म्हणजे जे काही गॅस सिलेंडर सप्लाय करण्याचा विभाग, असे विविध प्रकारचे विभाग तयार करून सोसायटी, विविध कार्यकारी सोसायटी काम पाहत असते.
परंतु त्या सोसायटीमध्ये काम करणारा जो सचिव आहे त्या सचिवाला काम करण्याची पद्धत एकदा माहीत झाली, ट्रायल बॅलन्स कसं तयार करायचं, नफा तोटा पत्रक कसं तयार करायचं, त्या ठिकाणी बॅलन्स शीट कसं तयार करायचं, कर्जाचे प्रकार किती, ते कर्ज वाटप कधी करायचं, त्याची वसुली कशी करायची, नंतर केंद्र शासनाने डिझाईन करून दिलेले जे काही व्यवसाय आहेत, सेवा देणारे जे काही प्रकार आहेत ते समजून जर घेतलं, प्रशिक्षण त्या सगळ्या गोष्टींचं जर घेतलं तर गाव पातळीवर, तालुका पातळीवरती ज्या विविध कार्यकारी सोसायटी आहेत त्या विविध कार्यकारी सोसायटी खूप चांगल्या पद्धतीची सेवा त्या ठिकाणी करू शकतात. शेतकऱ्यांना आर्थिक पुरवठा करणं हे विविध कार्यकारी सोसायटीचं मुख्य जरी कार्य असलं तरी त्या विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून अनेक विविध प्रकारचे व्यवसायसुद्धा त्या ठिकाणी ग्राहकांसाठी, सभासदांसाठी सेवा त्या ठिकाणी पुरवल्या जाऊ शकतात. म्हणून मित्रांनो, तुमच्या ओळखीच्या सचिवांना, विविध कार्यकारी सोसायटीमध्ये काम करणाऱ्या चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा संचालक यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा आणि Sahakar Manch फाउंडेशन ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा मी तुम्हाला सर्वांना ह्या ठिकाणी आवाहन करतो का तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन त्या ठिकाणी Sahakar Manch फाउंडेशन हे ॲप डाउनलोड करा आणि ह्या कोर्समध्ये सहभाग नोंदवा. हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.